असं म्हणूया आपण क्या बात आहे म्हणजे हळद सगळ्यांना नावून काढलं तुम्ही अप्रतिम अप्रतिम पण आता तुम्ही हसताय आणि इथे हळद रुसलेली आहे कुंकू हसवण्याचा प्रयत्न चालूच आहे तो सात जुलै पासून आम्ही पाहणार आहोत नक्की दोघांच्या भूमिका काय आहेत म्हणजे आम्ही आता प्रोमो बघितला आणि त्यातनं काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला पण तरी कळत नाहीये तर पासून सुरुवात करूया आपण खर <laughs> तर लेडीज फर्स्ट असायला हवं ठीक आहे <laughs> दुष्यंत रांगणे पाटील असं माझ्या पात्राचं नाव आहे आणि सगळ्या फॅमिली पासून लांब शहरामध्ये राहतो गावाशी त्याची जी नाळ आहे ती तुटलेली आहे त्याला अजिबात आवडत नाही गावात यायला मला असं वाटतं की झाडापासून तुटलेलं पान कसं असतं जे वाऱ्याने उंच उंच उडत असतं त्याची उंची वाढत नाही पण ते उंच जात असतं आणि झाड कारण जमिनीशी कनेक्टेड असतं ते उंच उंच होत राहतं तसं माझं आहे माझी नाळ तुटलेली आहे मी खूप अचीव करतो आहे पण सक्सेसफुल त्याला म्हणता येणार नाही आणि काही कारणामुळे मला पुन्हा यावं लागतं गावाकडे आमचं हसतं आता काय आहे हळद रुचली म्हणजे काय कोण नेमकं हे सगळं सात जुलैपासून मालिकेमध्ये बघायला मिळायच आणि कृष्णाच्या भूमिकेमध्ये समृद्धी समृद्धी रामराम मंडई कृष्णापुरे बरे का समजा नाही आपण आपण लई दिसाने भेटायलोय ना म्हणून विचारलंय कृष्णा कोल्हापुरी ही भूमिका करते आहे अतिशय समंजस शांत जिला शेतीची आवड आहे गुरांविषयी प्रेम आहे तिला कर्तव्याची जाणीव आहे फॅमिलीला सांभाळणारी आणि सगळ्यांवर प्रेम करणारी अशी कृष्णा एक अडीच तीन वर्षानंतर पुन्हा एकदा मालिका विश्वात येते सो खूप जास्त एक्सायटेड आहे आणि अक्षरशः म्हणजे दडपण तर आहेत पण मला खात्री आहे आधीच्या भूमिकांवर जसं लोकांनी प्रेम केलं तसं याही भूमिकेवर लोक प्रेम करतील थँक्यू सो मच दुष्यंत आणि कृष्णा तुम्ही इथेच थांबा कारण आता मला बाळजाबाईंना आणि आढळरावांनासुद्धा इथे आमंत्रित करायचं आहे तर पूजा पवार साळुंके आणि अस्तात काय म्हणजे अर्थात या मालिकेतल्या बाळजाबाई आणि आढळराव या दोघांनाही मी रंगमंचावर आमंत्रित करते आता इथे पहिला प्रश्न मला बाळजाबाईंनाच विचारावा लागणार एवढा दरारा आहे <laughs> आत्ता आम्ही प्रोमो मध्ये पाहिलं की गावामध्ये एकूणच दरारा असणारच तुमच्या म्हणजे एकूणच भूमिका करता असं वाटत आहे नेमकं काय आहे हे पात्र आणि काय नेमकं मनात चालू आहे कृष्णाविषयी खरं तर, तर, तर सर्वांना तुम्हाला नमस्कार बाळजाबाई हे असं कॅरेक्टर आहे की तिचं स्वतःवरती अतिशय प्रेम आहे आणि नंतर मग मुलावरती प्रेम आहे आणि मुलानं मुलानं आपल्या मनासारखं सगळं वागावं असं तिला वाटतं तसंच सगळ्या चार पाच गावांचा कारभार तिच्याकडे आहे आणि ती जो निर्णय घेते तो काळ्या दगडावरची रेग आहे असं तिचा तो सगळा रुबाब आहे आणि आपण आता प्रोमोमध्ये बघितला तो रुबाब त्या प्रोमोद्वारे दाखवण्यात आलं आहे आणि याच्यातूनच बाळजाबाई काय हे तुम्हाला सर्वांना दिसलं असेल पण यामध्ये जे जसजसं आम्ही शूटिंग करतोय किंवा जसजशी स्टोरी पुढं येते तर त्या मी स्टोरी तुम्हाला सांगणार नाही कारण तुम्हालाच बघायचं आहे पुढे पण थोडंसं सांगते की बाळजाबाई नुसतीच याच्यामध्ये विलन नसून तिला तिच्या मुलावरती अत्यंत प्रेम आहे त्यामुळे या ही भूमिका करताना मला खूप वेगवेगळ्या म्हणजे आपले कंगोरे दाखवण्यात येतील असं मला वाटतं कारण प्रत्येक माणसाशी डील करताना तिचा अभिनय वेगळा आहे म्हणजे घरामध्ये जाऊ आहे धीर दीरा आहे दीरांचा मुलगा आहे गावामध्ये ती कशी वागते मुलाबरोबर भर कशी वागते आणि तिला शह देणारी आपली जी हिरोईन आहे कृष्णा ही गावामध्ये आता तयार झालेली आहे आणि हिचा बंदोबस्त कसा करायचा या विचारात सध्या बाळजाबाई आहे तर खूप मजा येते हे करताना खूप इंटरेस्टिंग आहे म्हणजे मी आजपर्यंत सिनेमे केले किंवा ह्याच्या आधीसुद्धा खूप भूमिका केल्या प्रत्येक भूमिकेवरती अभिनय भूमिकेचा अभिनय करताना आपले क्या, कॅरेक्टर करताना अभिनेत्याला किंवा अभिनेतीला अभिनेतीला खूपच असं वाटत असतं की बाबा आता काय आहे आता काय आहे तसंच मलाही वाटतंय कारण ह्याच्या आधीच्या भूमिका ही खूप छान होत्या पण हीसुद्धा जरा वेगळी आहे डॅशिंग आहे टॉनसारखी आहे त्याच्यामुळे खरंच स्टार प्रवाहाचे खूप खूप शुभ हे म्हणजे आभार आणि आमच्या स्मृती मॅमचे पण खूप खूप आभार की मला हा असा डॅशिंग रोल मिळाला आणि मला खूप मजा येते करताना आणि हे कॅरेक्टर जे आहे हे कोल्हापूरचे आहे आणि माझे रूट्स जे आहेत मी कोल्हापूरचे आहे त्याच्यामुळे त्यातल्या एक एक बारीक गोष्टी मला काढता येत लहानपणापासून मोठी होईपर्यंत प्रत्येक कॅरेक्टर मी बघितलेला आहे त्याच्यामुळे मला कॅरेक्टरचा काहीतरी अभ्यास केलेला आहे बऱ्याच अनेक त्याच्यामुळे त्यांचं काहीतरी पकडून मला याच्यामध्ये वापरता येतं आणि हा मला फायदा कोल्हापूरच्या भाषेचा किंवा मी कोल्हापूरची असलेचा मला होतो आहे आणि मला खूप खात्री आहे की ही प्रत्येकाला आवडणारी स्टोरी आहे घराम प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या कॅरेक्टरशी रिलेट करणारी ही स्टोरी आहे तर सर्वांना आवडेल आणि आपल्याला आपण त्याचा आस्वाद घ्यावा सात जुलैपासून स्टार प्रभावर दुपारी एक वाजता आमची मालिका हळद रुसली कुंकुहसते घरांमध्ये <laughs> सा सासरे प्रेमळ असतात किंवा थोडीशी सुनेची बाजू घेत असतात वगैरे असं चित्र एकूण घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आता या घरात आम्हाला काय पाहायला मिळणार आहे रांगणे पाटील कुटुंबियांमध्ये आम्हाला काय पाहायला मिळणार आहे अढळ आढळरावांची भूमिका कशी असणार सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत करतो स्टार प्रवाहाबरोबर माझं नातं किंवा मी स्टार प्रवाह ह्या कुटुंबाचा जवळजवळ तेरा वर्षांनी पुन्हा एकदा भाग जमेल पुढचा पाऊल या मालिकेनंतर या मालिकेच्या निमित्ताने ही भूमिका स्वीकारण्यामागे हे एक महत्वाचं कारण होतंच की पुन्हा एकदा स्टार प्रवाह या आघाडीच्या वाहिनीवर काम करता येईल दुसरं म्हणजे मराठी भाषेवर माझं अमर्याद प्रेम आहे आणि मराठी भाषा ही आ, किती अंगांनी किती ढंगांनी बोलली जाऊ शकते हे जा एक नट म्हणून स्वतःला जोपासून बघायला चोखंदळून बघायला संधी फार कमी वेळा मिळते आता कोल्हापुरी ढंग म्हणल्यावर अस्सल मातीतला म्हणल्यावर तो बोलायचा चान्स कोण सोडून हो तर हे एक महत्वाचं कारण होतं आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की अशा प्रकारची भूमिका आजपर्यंत मी कधी केली नव्हती म्हणजे माझ्या चेहऱ्यावर एक जन्मजात किंवा उपजात माझ्या आईच्या भाषेतच सांगायचं तर हा माझ कधी जाणार आहे हा असल्यामुळे हे असं दबलेलं पात्र साकारणं हे एक नट म्हणून मला खूप आव्हानात्मक वाटलं अढळरावांविषयी सांगायचं झालं तर ह्या रांगणे पाटील कुटुंबामध्ये अढळरावांचं स्थान अजिबात अढळ नाही ते फार रसातळाला गेलेलं आहे म्हणजे आता सुद्धा बायजाबाई कोणाशी कसं इंटरॅक्ट करायचं हे सांगत असताना नवऱ्याला विसरले आहे तुम्ही बघितलं असेल इतकं त्याचं महत्व कमी आहे या कुटुंबामध्ये मजा करतोय ताई पण म्हणजे बघू शकता तुम्ही तर अशा प्रकारचं पात्र रंगवायला मूलभूत माझ्यासारख्या स्वभावाच्या नटाला माणसाला खूप मजा येऊ शकते माझ्या लक्षात आलं मग अभिषेक म्हणला ते एक पान ज्याची नाळ तुटली आहे ते वाऱ्यावर स्वार होऊन प्रगती या नावाखाली खूप उंच उंच पण त्याची झाडापासून नाळ तुटली त्या झाडाला अनेक वेगळ्याच फांद्याही फुटले त्या झाडाला काही बांडूळही येऊन लागली पण त्या झाडाची मुळं त्या कुटुंबाची मुळं अजूनही मातीशी जपून ठेवण्यात ती त्यामुळे हे अनेक पैलू दाखवायची संधी अर्थात आमच्या आमचे पटकथा संवाद आणि कथालेखक इतके ताकदीचे असल्यामुळे हे सगळे पैलू दाखवायची संधी हळूहळू मिळतच जाईल आता ते कसं दाखवलं जाईल हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला नियमितपणे आमची मालिका हळद रुसली कुंकू हसलं ही पाहावीच लागेल आणि पहा प्लीज पहा थँक्यू